नमस्कार मित्रांनो मित्रांनो महा B M S या योजनेअंतर्गत ज्या काही आपल्या मित्र आणि बंधू आहेत किंवा भगिनी असतील ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे जे काही फायनल यादी आहे त्या याद्या लागलेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी बरेचसे आपले जे काही व्ह्युअर्स आहेत त्यांना अजूनही माहीत नाही आहे की ह्या याद्या ज्या आहेत त्या ऑनलाईन नसून या ठिकाणी ऑफलाईन आहेत. सरकारी जे काही तुमच्या तालुका स्तरावर असेल किंवा जिल्हा स्तरावर असेल या ठिकाणी जे काही याद्या आहेत त्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की परभणी जिल्ह्याची परवाला यादी प्रसिद्ध झाली. त्यामध्ये बऱ्याच ज्या काही आपल्या माता भगिनी असतील किंवा बंधू असतील यांची जी सिलेक्शन यादी आहे ती यादी लागलेली आहे आणि या यादीमध्ये नाव आल्यानंतर त्यांना आता पुढील कार्यवाही काय करायची आहे आणि कोणत्या स्टेप फॉलो करायच्या आहेत हे माहीत नाही आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी माहिती बघणार आहोत की यामध्ये निवड झाल्यानंतर आता तुमची पुढील कार्यवाही कशा पद्धतीने असणार आहे. यामध्ये बघा, तुम्हाला माहीत असेल की महामेष योजनेमध्ये ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांची निवड झाली. निवड झाल्यानंतर या ठिकाणी सर्व काही प्रोसेस ऑनलाईन होती, परंतु जी काही फायनलची प्रोसेस होती डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनची, ते ज झेरॉक्स द्यायचे असतील त्यांच्यापाशी किंवा व्हेरिफिकेशन करायचं असेल. त्यानंतर बघा या ठिकाणी चोवीस हजाराचा हप्ता असेल किंवा दोन लाख एक लाख ऐंशी हजाराची काहीतरी स्कीम होती. अशा पद्धतीने या ठिकाणी ज्या त्या लाभार्थींना जो तो लाभ या ठिकाणी मिळालेला आहे. आणि आता जे राहिले म्हणजे महामेष योजनेचे प्रतीक्षाधीन यादी, प्रतीक्षाधीन यादीचा लवकरच या ठिकाणी रिझल्ट लागणार आहे. कारण का या ठिकाणी बघा जे काही शासनावर आर्थिक भार आहे त्यानुसार या ठिकाणी पैसे टाकले जातात प्रत्येक योजनेला. या ठिकाणी महा B M S योजनेसाठी तुम्हाला एक काम करायचं आहे की तुम्ही डॉक्युमेंट्स व्यवस्थित पद्धतीने तयार ठेवायचे आहेत. एस सी आणि एस टी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना म्हणजे त्यांचे कास्ट सर्टिफिकेट त्यांना दाखवण्यासाठी फायनल असणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी बघू शकता की आपल्या या योजनेमध्ये ज्या काही महिला आहेत त्या महिलांची जास्त प्रमाणामध्ये वर्णी लागलेली आहे. जवळपास आपण पन्नास ते साठ फॉर्म भरले होते, परंतु त्यापैकी जे काही पुरुष आहेत त्यापैकी फक्त एक ते दोन पुरुष लागलेले आहेत, म्हणजे लागलेले आहेत म्हणजे त्यांच्या यादीत नाव आलेलं आहे. आणि बाकी आपले ज्या काही महिला आहेत त्या महिलांची पूर्ण म्हणजे यादी लागली आहे. जवळपास आमची आपल्या एकाच ग्रामीण भागामधून जवळपास दहा ते बारा महिलांची या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यामुळे हे बघू शकता की तुम्ही महिलांना या ठिकाणी शासन किती मोठ्या प्रमाणामध्ये प्राधान्य देत आहे. मित्रांनो, या ठिकाणी लवकरच महा बी एम एसचं अपडेट येणार आहे आणि त्या अपडेटनंतर या आता तुमची यादी लागलेली आहे. डॉक्युमेंट्स फक्त तयार ठेवा. डॉक्युमेंट्स तिथं जमा केल्यानंतर तुमचं या ठिकाणी बघू शकता की तुम्हाला खरेदी जे काही समजा तुमच्या प तुमचं गाय असेल, म्हैस असेल, शेळी असेल, यामध्ये कोणत्याही एका घटकासाठी निवड झालेली असेल ते तुम्हाला पत्र येईल की तुम्ही अशा अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी जे काही प्राणी असेल किंवा काय असेल ते विकत घ्यायचे आहेत. विकत घेतल्यानंतर या ठिकाणी तुमचे जे काही पशु आहेत त्या पशूंना या ठिकाणी जो काही विमा म्हणा, संरक्षण म्हणा, बॅच म्हणजे ते बिल्ले मारले जातात त्यांच्या क कानाला, ते बॅ बिल्ले मारले जातील आणि त्यानंतर पूर्ण ते व्हिजिट करतील तुमच्या स्पॉटवरती, ते तुमचे जनावरं आहेत का वगैरे अशा पद्धतीने व्हिजिट करून तुमच्या फायनल झाल्यानंतर पूर्ण तुमच्या अकाउंटला या ठिकाणी म्हैस आणि गायसाठी ऐंशी हजार रुपये तुमच्या अकाउंटला जमा केले जातील आणि शेळी असेल तर एकावन्न हजार पाचशे रुपये तुमच्या अकाउंटला जमा केले जातील. यामुळे मित्रांनो या ठिकाणी एकच लक्षात घ्यायचं आहे, ज्यांचं यादीमध्ये नाव आलेलं आहे त्यांनी कागदपत्रे व्यवस्थित पद्धतीने तयार ठेवा. एस सी एस टीसाठी फक्त कास्ट आहे, बाकी जनरलसाठी नॉर्मल जे काही रेशन कार्ड वगैरे आहे एका फॅमिलीसाठी ते तयार ठेवून घ्यायचं आहे. लवकरच जो काही अपडेट येईल तो अपडेट आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करूयात. मित्रांनो अशा प्रकारे जी काही पशुधन असेल, कृषी असेल किंवा शेतकीय वेगवेगळ्या योजना असेल आणि विद्यार्थ्यांसाठी असेल, या सर्व योजनांसाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला या चॅनलवरती अपलोड करत असतो. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, धन्यवाद.